अगो बाय अगो, कोण उभा आहे बाबा असलं?
तर नमस्कार मित्रांनो, मी आहे 1552ची कंडक्टर. तर आमचा अलाराम झाल्यानंतर आमची गाडी निघणार आहे. तर 1552.
थांब थांब. गाडी क्रमांक 1552 फलाट क्रमांक 1 वर उभी आहे. तरी सर्व मंडळीने आपापली सीटं धरुन बसा. सीटं धरून बसा म्हणजे सीटावर जाऊन बसा, नाहीतर सीटाला धरुन बसाल जाऊन, तसं काय करू नका.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हां, फलाट क्रमांक
6वर आहे, 6वर.
हां, 12 15 किती नंबर का?
एक वर नाही. 1552.
हां, गाडी क्रमांक 1552 रानटी मार्गानं गावाकडील मार्गाकडे वळत आहे. तरी 1552 गाडीत सर्वांनी बसून घ्यावे.
हा, तर गावाचं नाव आहे पांडा कुर्डा.
काय गावाचं नाव आहे?
पांडा कुर्डा.
कुठं आलं ती?
इथंच आहे जवळ, 5 किलोमीटर. पांडा 5 किलोमीटर आहे आणि कुर्डा <laughs> 13 किलोमीटर आहे.
वा वा वा, छान छान. म्हणजे तुम्हाला अंतर माहीत नाही म्हणल्यावर तुम्ही तिकीट कसं काढणार हो मॅडम?
माहिती की.
किती तिकीट आहे सांगा बरं?
10 रुपये.
10 रुपये फक्त?
हाफला 10 आहे, फुलला 20 आहे.
असं आहे होय. बर बर बर, असू द्या. मग मला आता पांड्यावरनं पुन्हा कुर्डाला पण जायचं की.
मग जावा की, कोण नाही म्हणलं काय?
मॅडम, तुम्ही आता कंडक्टरच्या वेशात आहात, ती तसलं माईक कशाला ठेवा की बाजूला कुठंतरी.
का?
नाही नाही, एसटीच्या आवाजानं तुमच्या रानटी एक्सप्रेसच्या नादाने हे होत नाही का की, मला वाटतं ऐकायला येत नाही का की?
नाही नाही, राहू दे, मला लय भारी वाटते माईक मध्ये बोललं.
बर बर बर, द्या बरं तिकीट आहे का आम्हाला.
हा, बरं सांगा किती.
पांडा ते कुरडा, कुरडाचं द्या आधी.
आता हे गाव कुठलं आहे?
तुम्ही तर म्हणला पांडा कुरडा, आता अन मला विचारा कुठलं गाव आहे द्या.
किती?
पांडा कुरडा, पांड्यावर आम्हाला कुरडाला जायचंय.
हाफ फुल सांगा की.
एक हाफ दोन फुल.
एक हाफ,
दोन फुल.
एक हाफ, 2 फुल.
दोन फुल. हां, मग किती झालं बघा बरं? किती झालं?
तिकीट तुमचं.
बरं बरं, पण किती झालं बिल? किती द्यायचं तुम्हाला पैसे? किती द्यायचं आम्ही?
एक हाफ आणि 2 फुल.
हां, दोन फुल. हां, मग किती झालं?
अहो, कुर्डाचं तिकीट किती आहे तीच म्हटलं.
अहो, तुम्ही आता तर म्हणला की हाफला 10 आणि फुलला 20.
तसं म्हणले, पण पांडा ते टिपरी 20 रुपये
हां, आता काय करावं, आता एवढं पैसे नाही ते की माझ्याजवळ.
आणि पुढं 30 रुपये.
हां
टिपरी ती कुर्डा, टिपरी ती कुर्डा 30 रुपये.
हां, बर बर.
मग 30 आणि 30 60, 60 आणि 15 75 झालं.
हां, 75. आबा बाबा बाबा, माझ्याजवळ 50 रुपये जायचं की.
50 रुपये इथं?
हां,
मग तुम्हाला चढताना कळत नव्हतं काय?
कुठं?
पैसे बिशे तर घेऊन यायचं इष्टी चढताना व.
असं म्हणता वय? अहो तसं नाही, पण आता मला वाटलं 50 रुपयात जाईल मी.
उतरा उतरा पहिला तुम्ही उतरा खाली, खाली उतरा एसटीच्या.
अहो मॅडम ऐका काय तर, बरं जाऊ दे मॅडम, तुम्ही लय चांगला दिसायला लागला अहो, काय तर मदत कराय गरीबाला. बघा तुमची केस कसली आहे ती, आणि ती गोळ्यात तसलं कॉलेजच्या पोरीवर टाय घातली.
काय मदत बिदत काय नाही तसलं, नीट उतरायचं खाली.
अहो तुम्ही लय चांगला दिसायला लागला मॅडम,
कोण चांगली म्हणजे काय हिरोईनच लागायला लागली मी.
लय चांगल्या दिसायला लागला बघा. आता कौतुक करायला लागलं तर तुम्ही असं करायला लागला म्हणलं कसं करायचं?
अहो तुमच्यासारखी मी लय बघितली ती. उगो चांगलं म्हणलं का पोरी पगळते त्यामुळे तसं बोलता हो, मला कळत नाही काय.
हा तसं नाही, अहो तसं नाही मॅडम, तुम्ही ऐका तर खरंच लय चांगल्या दिसायला लागला म्हणून मी म्हणतोय अहो काय तर गरीबाला मदत करा की. हा
तुमच्याजवळ पैसे नाही तर मग तुम्ही तसं बोलता, दुसरं मला कोणच म्हणलं नाही तुम्ही छान दिसायला, मी एवढी नटून आले तरी. हा म्हणून तुम्हाला सूट देते, जाऊ दे.
आपण मी म्हणलोय की अहो, मी म्हणलोय नाही सांगा बरं.
तुम्ही म्हणला की.
हा
होय म्हणला की
मग किती सूट देता सांगा बरं? मला वाटतं तुम्ही आता तुम्ही आनंदा.
तुम्हाला इष्टीच फ्री.
अरे वा वा वा, छान छान, thank you, thank you madam बरं का.
मी जेव्हा पण येईन का नाही मग तुम्हाला फ्रीच करीन मी इष्टी, पण मला येता जाता म्हणायचं बरं का तुम्ही लय छान दिसायला.
हां तुम्ही खरंच छान दिसता अहो. होय मॅडम.
म्हणजे काय सांग का, मी एवढा मेकअप करून येते, मला बघते माणसं म्हणून, बरं त्याचा काय तर फायदा झाला पाहिजे ना.
हां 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 हां
म्हणून छान म्हणायचं.
बरं जाऊ दे मॅडम, मला काय म्हणायचं आहे, मी बोललो तर तुम्ही नाराज होणार नाही ना?
काय झालं
बोलू का तुम्हाला एक?
बोला की.
खरंच बोलू का? लय भ्या वाटते पण.
बोला बोला, काय काय तर बोला.
एक तर तुम्ही ती तसली हे करता जॉब चालू आहे तुमचा असला कंडक्टरचा, तुम्ही काय ॲक्शन बिक्शन घ्याचाल म्हणून म्हणलं हो.
काय ते सांगा, मला पण भ्या वाटवले काय नेमकं आहे.
नाही नाही तसं तुम्हाला भेटण्याजोगं काय नाही, मलाच भेटण्याजोगं आहे हो, तुमचं नाही भेटण्याजोगं काय.
बरं काय काय तिथं सांगा सांगा सांगा, बोला की.
खरं बोलू का तुम्हाला? नाराज तर होणार नाही ना?
बोलता का नाही तर उतरा खाली.
तसं नाही मॅडम, कानाखाली बिनाखाली हाण नका बरं का.
नाही
खरं बोलू का?
बोला की.
खरं बोलू?
नका बोलू.
नाही नाही बोलतो बोलतो, बोलू का? I love you म्हणलं चालेल का तुम्हाला?
जम्यानं उतरा खाली. तो काय लय देऊ. मला हे सर का किती
अहो ऐका की मॅडम, ओ ऐका ऐका मॅडम, ओ मॅडम, मॅडम, आता तुम्हाला मॅडम म्हणायला लागलो आम्ही. मॅडम
आम्हाला इथं तिकीट काढायचं पडलंय.
अहो तिकीट काढा तुम्ही, त्याचा विषय नाही, पण माझ्या प्रश्नाचं काय तर हा किंवा नामध्ये उत्तर द्या की.
नाही मला कळत नाही तसलं काय असं.
अहो मॅडम तुम्हाला कळण्यासाठी काय करावं लागेल?
ओ मॅडम.
ओ ग बसा.
अहो आयुष्यपत सांगतो तुम्हाला, आजपर्यंत कोणच मनात भरली नव्हती, पण तुम्ही भरला अहो. ते पण माझ्या मनात भरला अहो. काय तर करा की, माया येऊ दे की अहो गरीबावर. अन्याय कर नका राव.
कशी भरली नेमकं? पाण्यानं भरली का?
पाण्याने नाही अहो, मनानं भरली.
कांदा भरली आणि भरली.
तसं नाही,
हम्म.
माझ्या खरंच मनात भरला राव तुम्ही.
हम्म.
हा.
बर, thank you, जावा असू दे.
कुठं जाऊ आता तुम्हाला सोडून जाऊ तर वाटत नाही. माझा तर विचार आहे डायरेक्ट आता उमरा वळणाला तुम्हाला न्यावं.
हम्म.
हां, पण तुम्ही काय आता आम्हाला जवळच येऊन देना हो, मग काय करावं आता?
मी असं ऐकले, तुम्हाला एक मुलगा आणि एक मुलगी आणि एक सोन्यासारखी बायको आहे.
हां. हां, मग असू दे की, ती घरी झाली.
हम्म.
हां,
म्हणजे?
ती घरी झाली की मग तुम्ही तुम्ही बंगल्यावर चला की आमच्या, तिला बंगलाच माहित नाही आणखी, कळालं का?
आणि मला काय पाहिजे काय? बरं, नसू दे, जा लेशन.
अहो तसं बोल नका की अहो मॅडम, ओ मॅडम, काहीतरी ॲक्शन घ्या हो.
ऑलरेडीच माझं लग्न झालंय.
मग आधी सांगायला काय झालं तुम्हाला?
मग हे काय लायसन काय फुकट घातलंय काय?
फुकट घातले का म्हणजे?
मग?
मला काय माहित आता शोसाठी घातले कसं घातले ते.
उगाच कसं घालते? लग्न झाल्याशिवाय घालत नसते लायसन, माहित आहे ना?
अहो मॅडम, मला माहित नव्हतं, माफ करा बरं का.
हम्म.
केलं का माफ?
केलं, जावा.
खरं मनापासून केलं का पण?
केलं.
ओ अर्पिता ताई,
हम्म.
काय वाटतंय तुम्हाला मग आज?
काय ना,
कंडक्टर जोशात काय वाटतंय अर्पिता तुला?
लय भारी वाटतंय. खरं खरं वाटतंय नाही नोकरीला जावं ग.
असं वाटतंय का नाही? हां,
तर टिकटी फाडत बसायचं, पैसे घ्यायचं, टिकटी फाडत घ्या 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 करत.
मग तिकटाचे पैसे घरी घेऊन यायचं, रानटी एसटी पाठवायची कुठं तरी आपल्या कॅनल द्यायचे ढकलून जा बाय म्हणायचं तिकडं, बरोबर का?
हम्म. तसंच करावं म्हणाली आता.
तर जाऊ दे अर्पिता.
पण
तर बघा मित्रांनो, सांग मित्रांनो आपला ब्लॉग कसा होता, कसा नाही, आवडला का नाही?
हा, आवडला असला तर कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला कसा नाही.
आणि लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बरोबर का अर्पिता?
आणि तुमच्यासाठी आम्ही एवढ्या संध्याकाळचं किती वाजले जाऊ?
आणि 9 वाजले ते आता मस्त.
9 वाजले. तेवढा कष्टाने ब्लॉक केलाय. लेकर राहत नव्हती तरी गपचूप झोपून झोपून थापटू थापटू झोपून झोपून ब्लॉक केला आम्ही.